घोले, Sandeep Pyaz Bio Organics मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता रब्बी हंगामातील रोपवाटिका नियोजनामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा जो पडतो तो तुषार सिंचनवरती रोपवाटिका. आता बघा, तुम्हाला दिसत असेल ह्या क्षेत्रामध्ये आपण तुषार सिंचनवरती रोपवाटिका टाकलेला आहे. याच्यामध्ये फायदा कुठला होतो की आपल्या कुठल्याही प्रकारचं वाफा किंवा तुमचा बेड काढायची गरज पडत अजिबात पडत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही सपाट क्षेत्रफळावरती म्हणजे आपण ते टेरर पॉवर टेलर साह्याने किंवा रोटर साह्याने आपण सपाट आपण मारून घेतलं सपाटीकरण, ज्यावेळेस आपण ते करून घेतो त्याच्यावरती आपण खतमात्रा वगैरे सेंद्रिय खतमात्रा असतील, रासायनिक खतमात्रा असतील हे आपण टाकतो. त्यानंतर आपण ज्यावेळेस बी टाकतो, काही शेतकरी रेशा मारून बी टाकतात, आमच्या भागामध्ये आम्ही बी विस्कटतो आणि ते पंजा साह्याने आम्ही हलवून वगैरे घेतो. त्यानंतर आम्ही तुषार सिंचन जोडल्यावरती याच्या माध्यमातून काय होतं की ज्या ठिकाणी आपलं बियाणं पडलेलं आहे त्या बियाणं पडल्या ठिकाणी उगवतं, कुठल्याही प्रकारचं वाहून जाण्यास धोका याच्यामध्ये नसतो. आणि जे आपण म्हणतो की संरक्षित पाणी ज्या पिकाच्या गरजेनुसार आणि वातावरणातील बदलानुसार याच्यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन तुषार सिंचनच्या माध्यमातून करू शकतो. आता हा माझा प्लॉट जो आहे हा साधारणतः बी टाकणीपासून साधारणतः तीस दिवसांचा झालेला आहे. अतिशय निरोगी म्हणजे पीक, कांद्याचं रोपवाटिकेचं पीक म्हणतो ना, ते निरोगी अशा प्रकार तुम्हाला दिसत असेल बघा. आणि तुषार सिंचनाच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेस पाणी व्यवस्थापन करत असता त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं पाणी शेतामध्ये साठवू द्यायचं नाही, कुठलंही पीक पाणी पित नाही, फक्त वापसा कंडिशन ह्या पिकाला आवश्यक असते. म्हणजे कांद्याची मुळी ही सरळ न जाता आडवी पसरत असते, त्यामुळं साधारणतः फक्त एक चार बोटं आपल्या जमिनीमध्ये ओल गेली पाहिजे. मग आता हे जर आपण वेळ वेळापत्रक जर बघितलं तर तुषार सिंचन हे मायक्रो इरिगेशन आहे, म्हणजे आपण त्याला साधारणतः वीस फुटा आपण हा स्प्रिंकलर लावतो, म्हणजे ओव्हरलॅप आपण त्याला हंड्रेड पर्सेंट ठेवलेला आहे. ह्या स्प्रिंकलरचं पाणी त्या स्प्रिंकलरच्या बुडात आणि त्या स्प्रिंकलरचं पाणी ह्या स्प्रिंकलरच्या बुडात जात आहे. ओव्हरलॅप हा हंड्रेड पर्सेंट आपण ठेवलेला आहे. मग अशा तुषार सिंचनचं पाणी व्यवस्थापन करत असताना दर सहा ते सात दिवसाला, आता माझी जमीन ही मुरमाड आहे, म्हणजे मध्यम प्रतीची पेक्षा थोडी हलकी आहे, तर अशा जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना सहा ते सात दिवस हा आपला गॅप ठेवायचा आहे. आता किती वेळ चालू ठेवायचं? साधारणतः आपण तुषार सिंचन चालू केल्यापासून पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं हा संच फक्त आपल्याला चालू ठेवायचा आहे. आपण जर जास्त वेळ चालू ठेवायचा प्रयत्न केला तर आपल्या जमिनीमध्ये पाणी साठू लागतं आणि पाणी साठलं की हवेमध्ये असणारी बुरशी, जमिनीमध्ये असणारी बुरशी ही जास्त डेव्हलप होते आणि ते डेव्हलप झाल्यामुळं मरीचं प्रमाण, मुळकीचं प्रमाण हे आपल्या पिकाला लागू शकतं. त्यामुळे फक्त वापसा कंडिशन हे तुषार सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला जमिनीला ठेवायचे आहे.